खतरनाक पाऊस आहे, खतरनाक पाऊस आहे. काल दहीहंडीला असा पाऊस होता आणि आज चिंतामणीच्या आगमनाला सुद्धा असा जोरदार पाऊस आहे. मुसळधार पाऊस आणि चिंतामणीचं आगमन. चिंतामणीचं आगमन. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता वाजले दुपारचे बारा आणि आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे गर्दी बघा, प्रचंड गर्दी आहे, कारण आज आहे चिंतामणीचं आगमन आणि या आगमन सोहळ्यासाठी म्हणून आज आपण इथे आलेलो आहोत. गर्दी एवढी आहे आणि त्याच्यामध्ये आहे मुसळधार पाऊस. तर ह्या पावसामध्ये सुद्धा आपल्याला गणपती बाप्पाचं शूट आपल्याला दाखवायचं आहे. तर आता चिंतामणी आत्ता कारखान्यातून आता बाहेर पडेल आणि एकदा जर का मूर्ती बाहेर आली की त्याच्यानंतर मग आगमन सोहळ्याला सुरुवात होईल. आपण गर्दी पाहू शकता. मंडळी, गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. चिंतामणी आता कार्यशाळेतून बाहेर आलेला आहे. मंगलमूर्ती, अरे ganpati bappa.
मित्रांनो, गर्दी बघू शकता किती गर्दी आहे आणि तेवढाच पाऊस. मोरया मोरया. अरे चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. चला चला, भरपूर गर्दी, ढकलाढकली. आरामात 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 आरामात, काही करू नका, आरामात चला, आरामात चला. अरे बाप रे, प्रचंड गर्दी आणि तेवढाच जोरदार पाऊस आणि या पावसामध्ये चिंतामणीचं आगमन जबरदस्त. ganpati bappa आता पुढे गेलाय आणि आता आपण पुढे जाऊन जरा शूट घेऊया. पाऊस पण जोरदार आलेला आहे, जाम गर्दी आणि तेवढाच मुसळधार पाऊस आहे. गर्दी बघू शकताय. आज लालबागमध्ये रेकॉर्ड ब्रेक गर्दी आहे. अरे ganpati bappa मंगलमूर्ती.
गणेश भक्तांना नम्र विनंती आहे, गणेश भक्तांना नम्र विनंती आहे, लक्ष ठेवा खाली. गणेश भक्तांना नम्र विनंती आहे.
चला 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 चला, चालत राहा चालत राहा चालत राहा चालत राहा. हे खाली बघा रे बाबा, खाली बघा. अरे ganpati bappa, चल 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 चल, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, चला पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, चला चला पुढे चला, पुढे चला,
एक पेड़ पडने नहीं मिलेगा.
चला पुढे चला. आला आला चिंतामणी आला. चला चला चला. चिंतामणी आणि प्रचंड गर्दी. पाऊस बघा किती पडतोय.
चला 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 चला, हा चल चल चल. मुसळधार पाऊस आणि चिंतामणीचं आगमन. चला चालत राहा, चालत राहा, चिंतामणी आलाय. चला चला चला, ganpati bappa, ganpati bappa, Mangalmurti. खतरनाक खतरनाक पाऊस आहे, खतरनाक पाऊस आहे. काल दहीहंडीला असा पाऊस होता आणि आज चिंतामणीच्या आगमनाला सुद्धा असा जोरदार पाऊस आहे. मुसळधार पाऊस आणि चिंतामणीचं आगमन. चिंतामणीचं आगमन. चला चालत राहा, चालत राहा, चला. ganpati बाप्पाच्या आगमनासाठी एवढी गर्दी आहे ना, बघा. अगदी जो तो आपापल्या सगळ्या चपला वगैरे इथे टाकून ठेवतात.
चला ब्रिजच्या खाली जाऊया. चला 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 पुढे चला. जेवढी गर्दी आणि तेवढाच मुसळधार पाऊस आणि आपल्या चिंतामणीचं आगमन. ganpati bappa मंगलमूर्ती. मंडळी, चिंतामणीच्या आगमनाला एवढी गर्दी आहे आणि तेवढाच मुसळधार पाऊस आहे. तर आता आपल्याला बऱ्यापैकी जेवढं शूट करतो करायचं होतं तेवढं आपण शूट घेतलेलं आहे आणि आता इथून आपण पुढे निघालो आहे. आपण समोर बघा, एक सुंदर भव्य अशी मूर्ती येते ganpati bappaची. एवढा पाऊस आहे पण गर्दी जरा पण कमी होत नाही आहे. आणि केवढी भव्य मूर्ती बघाय. गणेश मूर्तीचा सम्राट, गणेश मूर्ती नगर कुलाबा, आणि हा कुलाब्याचा ganpati आहे. जय मल्हार.
तर मंडळी, आज लालबागला जी गर्दी आहे ती फक्त आणि फक्त चिंतामणीच्या आगमनाची गर्दी आहे. आणि चिंतामणीचं आगमन म्हटलं की मुसळधार पाऊस आणि तेवढीच मुसळधार गर्दी. आणि ह्या मुसळधार गर्दीनंतर जे काय रस्त्यांवरती तुम्ही बघाल ना, सगळीकडे नुसता चपलांचा खच पडला आहे. म्हणजे एवढी गर्दी झाली होती आणि एवढी ढकलाढकली, एवढी चेंगराचेंगरी, काय विचारू नका. आणि पाऊस पण बघा थांबायचं नाव घेत नाही. आता चिंतामणी त्यांच्या मंडळाच्या ठिकाणी पोचलेला आहे आणि आत्ता आपण सुद्धा इथून निघालो आहे. इकडे बघा तुम्ही, एवढ्या चपला पडल्या आहेत आणि एवढी गर्दी, एवढी चेंगराचेंगरी, एवढी ढकलाढकली, काय विचारू नका. अशा गर्दीच्या ठिकाणी लहान मुलांनी शक्यतो येऊ नका, महिलांनी तर येऊच नका, प्रचंड गर्दी होते. गणपतीच्या या संपूर्ण कालावधीमध्ये तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तर मंडळी, आज हा चिंतामणीचा आगमनाचा शूट आपण घेतला होता, तो कसा झाला आहे तुम्ही आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. ganpati bappa morya, Mangalmurti Morya. Bye.